Hello friends, मी सी ए अर्पिता कुलकर्णी. गेली पंधराहून अधिक वर्ष मी वेगवेगळ्या व्यावसायिकांसोबत काम करते आहे. सर्वप्रथम नव्या आर्थिक वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. पण एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मागील आर्थिक वर्ष फायनान्शियली कसं क्लोज करायचं, म्हणजेच एप्रिल चोवीस ते मार्च पंचवीस हा काळ जो आहे ज्याच्यात आपण व्यवसाय केलाय त्याचं फायनान्शियल क्लोजर महत्त्वाचं आहे का आणि ते कसं करायचं या याबाबत संपूर्ण माहिती घेऊया या पॉडकास्टमध्ये. मित्रांनो, आजच्या पॉडकास्टमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय हाताळणार आहोत. M S M E व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी आर्थिक वर्ष क्लोजर किंवा Financial Year Closing हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये नेमक्या स्टेप कोणत्या असतात, हे कसं करायचं आणि हे महत्त्वाचं आहे का, या सगळ्याचा उलगडा आपण या पॉडकास्टमध्ये करून घेऊ. सर्वात आधी समजून घेऊया Financial Closing महत्त्वाचं आहे का. Financial Closing केल्यामुळे काय काय होतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या व्यवसायाचं संपूर्ण Accounting करता, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळते आणि ती अचूक असते. त्यात कुठे सुधारणा करायची गरज असेल तर ती सुद्धा तुम्हाला समजते. टॅक्स फायलिंग वेळेवर करता येतं, त्याची तयारी वेळेवर होते आणि ऐनवेळी ज्या काही गडबड होते ना तुमच्या व्यवसायामध्ये ती टाळली जाते आणि दंड सुद्धा टाळता येतो. जे काही नियम आहेत त्याचे पालन केल्याने तुम्ही कायदेशीर गोष्टींमध्ये पूर्णतः तुमचा सहभाग नोंदवता आणि त्या पूर्ण करू शकता वेळेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे पुढच्या वर्षाच्या बिझनेस प्लॅनिंगसाठी याची मदत होते. म्हणजे आत्ता मागच्या वर्षी आपण काय केलं, कुठल्या स्ट्रॅटेजीज वापरल्या ज्याचा उपयोग केल्यामुळे आपल्याला मागचं वर्ष चांगलं गेलंय, किंवा आपण काय केलं ज्याच्यामुळे आपल्या मागच्या वर्षात काही गोष्टी चुकल्या, याचा नक्की अभ्यास केल्यामुळे आणि त्याचा आकडा म्हणजे त्याचे नंबर समोर असल्यामुळे तुम्हाला पुढचं वर्ष नीट प्लॅन करता येतं. आता Financial Closing करण्याच्या नेमक्या पायऱ्या किंवा कोणते टप्पे असतात. सगळ्यात पहिली स्टेप किंवा स्टेप वन असं म्हणूया आपण त्याला, ते म्हणजे डेटा जो असतो आपला तो गोळा करणे, तो नमूद करणे. म्हणजे तुमचे bank statement, sales record, purchases record, तुमचे इन्व्हॉइसेस, तुमचे खर्च या सगळ्याची तपासणी करा, त्याचे रेकॉर्डिंग करा, म्हणजे त्याचं Accounting करा. ज्या तुमच्या नोंदी आहेत त्या आणि Accounting हे एकमेकांशी रिकन्साईल म्हणजे जुळत आहे ना हे पहा.
स्टेप नंबर टू म्हणजे ॲडजस्टमेंट एंट्रीज. काही खर्च हे नोंद केलेले नसतात. उदाहरणार्थ तुम्ही जे काही कर्ज घेतलं असेल त्यावरील व्याज, डेप्रिसिएशन किंवा काही वेळेला एम्प्लॉईचा पगार राहिलेला असतो, तर अशा नोंदी जरूर करा. त्याचप्रमाणे इन्कमच्या नोंदी पण नसतात केलेल्या, जसं की बँकेतला इंटरेस्ट मिळणारा जो असतो तो, किंवा एखादं इन्कम आहे जे तुम्ही रेकॉर्ड करायचं राहून गेलंय. सो ह्या सगळ्या नोंदी समजून घ्या आणि त्या करा. त्यानंतर स्टेप थ्री म्हणजे बँक रिकन्सिलिएशन. तुम्ही जे काही बँक स्टेटमेंट आणलंय त्याचा बॅलन्स आणि तुमचा बॅलन्स मॅच होतोय ना, रिकन्साईल होतोय ना, हे तपासून घ्या. कॅश रिकन्सिलिएशन सुद्धा याचाच एक भाग आहे. स्टेप फोर ही अशा व्यावसायिकांसाठी आहे ज्यांना इन्व्हेंटरी लागते बिझनेसेसमध्ये, म्हणजे स्टॉक असतो. तर या स्टॉकची तपासणी, ॲक्च्युअल काउंटिंग आणि ॲक्च्युअल काउंट आणि बुकमधला काउंट हा मॅच होतोय ना हे बघा. त्याच्यामध्ये जर काही बदल असेल किंवा त्याच्यामध्ये जर काही तफावत असेल तर त्याचं रिकन्सिलिएशन स्टेटमेंट नक्की मांडा. स्टेप फाईव्ह जे आहे कर किंवा G S T, T D S किंवा इतर जे काही कर किंवा टॅक्सेस तुम्हाला लागू होतात त्यांचा अभ्यास करून त्याचे रेकॉर्ड्स तयार करणे आणि ते वेळेवर भरले आहेत ना याचा अनालिसिस करून त्याचं जर काही राहिलं असेल देणं तर ते वेळेत द्या आणि आत्ताच द्या. उशिरा भरल्यास दंड बसू शकतो, त्यामुळे त्याची तयारी नीट करा आणि अभ्यास सुद्धा नीट करा. स्टेप सिक्स म्हणजेच आता तुम्ही तुमचं अकाउंटिंग केलंय, रिकन्सिलिएशन केलंय, तुमचे तुमचे T D S, G S T record सुद्धा तपासले. आता प्रॉफिट अँड लॉस तयार करणे, आता प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तयार करणे आणि बॅलन्स शीट तयार करणे ही मुख्य स्टेप असणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा नफा किंवा तोटा समजणार आहे. बॅलन्स शीटमुळे तुमच्या व्यवसायाची आर्थिक स्थिती तुम्हाला समजणार आहे. तुमच्याकडे किती ॲसेट्स आहेत, तुम्हाला किती देणी द्यायचे आहेत आणि तुमची इक्विटी किती आहे तुमच्या बिझनेसमधली, याचा संपूर्ण अभ्यास पी अँड एल आणि बॅलन्स शीटमुळे होतो. स्टेप सेवन आणि जी अतिशय महत्त्वाची स्टेप आहे, आता हा सर्व डेटा तुम्ही तुमच्या कन्सल्टंटकडे, सी एकडे नेऊन द्या आणि तो तपासून घ्या. त्याच्यामध्ये जर काही सुधारणा आवश्यक असतील तर त्या करून घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचे बुक्स फायनलाइज करा आणि क्लोज करा. जितक्या लवकर तुम्ही हे कराल तेवढा तुम्हाला फायदा असा आहे की तुम्हाला नंबर्स अचूक मिळतील, पुढच्या वर्षीचं प्लॅन करता येईल, टॅक्स कंप्लायन्सेस होतील. डूज आणि डोंट्स. Financial Closing करताना काय करू नका. लहान खर्चांकडे दुर्लक्षित करणे हे सगळ्यात मोठी चूक आहे. त्यामुळे प्रत्येक रुपया, प्रत्येक पैशाचा हिशोब ठेवा आणि त्याची नोंद सुद्धा ठेवा. बॅकअप डेटा न ठेवणे. तुम्ही तुमचा जो काही डेटा आहे त्याचा बॅकअप ठेवा, क्लाउड स्टोरेज किंवा इतर सुरक्षित माध्यमांचा उपयोग करा.
डेडलाईन्स चुकवणे म्हणजे जे काही कंप्लायन्सेस रिलेटेड डेडलाईन्स आहेत त्या वेळेवर पाळा, त्याचं वेळापत्रक आधीच बनवून घ्या. डेटा विश्लेषण न करणे म्हणजे जे काही नंबर्स तुमच्या पुढे येत आहेत त्याचा अनालिसिस नाही केला, नुसतं रिकन्सिलिएशन केले किंवा नुसता डेटा रेकॉर्ड कंप्लायन्ससाठी तयार केला, इन्कम टॅक्ससाठी, एम सी एसाठी किंवा जी एस टीसाठी, तर काही उपयोग नाही. जो काही तुम्ही डेटा तयार करताय त्याचा अनालिसिस करा, त्यातनं वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की समजतील आणि व्यवसाय करायला तुम्हाला सोपं जाईल. आता डूज काय करायला पाहिजे, तर अकाउंटिंग सॉफ्टवेअरचा उपयोग करा. वेगवेगळे सॉफ्टवेअर मार्केटमध्ये आहेत, तर तुम्हाला जे काही सोयीचं आहे ते नक्की वापरा. मंथली फायनान्शियल डेटा मेंटेन करा तुमच्याकडे, म्हणजे शेवटच्या क्षणी गोंधळ होत नाही. Cash flow, balance sheet, P and L हे रेकॉर्ड्स तुमच्याकडे असू दे आणि कॅश फ्लो तर मंथली बनवाच. जेव्हा गरज असेल तेव्हा प्रोफेशनल्सची मदत घ्या. टॅक्सेसचं प्लॅनिंग म्हणजेच कर नियोजन आधीच करा, म्हणजे शेवटच्या क्षणी जी धावपळ होते, जी घाई होते, गडबड होते, ती नक्कीच टाळता येईल. डेडलाईन्ससाठी मोबाईलमध्ये रिमाइंडर सेट करा, ज्याच्यामुळे तुम्हाला त्याची चिंता करायची गरज नाही. आर्थिक वर्ष अखेरची प्रक्रिया म्हणजे हे जे Financial Year Closing आहे हे फक्त नियम पाळण्यासाठी करायचं नाहीये, तर तुमच्या व्यवसायाची स्पष्ट आर्थिक दिशा ठरवण्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे. हा पॉडकास्ट तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर इतर बिझनेस ओनर्स बरोबर नक्की शेअर करा. काही प्रश्न असल्यास आम्हाला नक्की विचारा. यशस्वी M S M E व्यवसायासाठी तयारी ठेवा आणि सतत वाढ करत राहा. पुढच्या एपिसोडमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि उत्तम काम करत राहा.
Disclaimer.
धन्यवाद.
Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.